सकाळ सकाळ 5 वाजता उठून आग्रामध्ये गेलो. खूप थंडी होती तर शेकोटी पेटली होती, तिथं आम्ही शेकत राहिलो. थोड्याच वेळात हळूहळू उजाडायला सुरुवात केली आणि आम्ही जायला लागलो आग्रात, जिकडं लोक कोलीम पकडत होती त्या दिशेने. समोर बघताय आगर, मिठाचा आगर, आणि या मिठाच्या आगरांना ज्या पौली असतात त्याच्यामध्ये असतो कोलीम. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी बघू शकताय मागं आगर, मिठाचे आगर, आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आगरातला जिवंत कोलीम. काला कोलीम, जो बारीक कोलीम असतो खाडीतला नाही, हा जो आगरातला बारीक कोलीम असतो, एकदम बारीक काळा कोलीम, तो काला कोलीम कसा पकडतात, कुठं पकडतात आणि नक्की ते बनवायची पद्धत कशी आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवीन. तो साफ कसा करतात, त्याच्यासाठी काय साहित्य लागतं, ते सर्व काही गोष्टी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पुन्हा बघा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर चला आता आम्ही जातोय आग्रामध्ये, त्या मावशीच्या तिकडे आहेत, शोधू चला पहिला कुठं कुठं मावशीचा गेल्यात जोलायला. चला आता जाऊया तिकडे शोधत शोधत आपण त्या मावशीच्या तिकडे आहेत, कोलीम पकडतात त्या साईडला. तर मस्त बघा समोर सूर्यनारायणचं दर्शन, वा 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 काय नजारा आहे समोर, एक नंबर. तिकडे आहेत मावशीचा, तिकडे जाऊया आपण. समोर बघताय मावशी कोलीम झोलताना आपल्याला दिसतंय. आगर भरपूर मोठा आहे आणि पूर्ण आगरभर कोलीम झोलाला माणसं आहेत, म्हणजे मावशीचा पण आहेत आणि दादाचा पण आहेत. तर बघता ही अशी कोलीम झोलाची पद्धत आहे. असं एक साईड पूर्ण एक साईड घेतात आणि पूर्ण असं झोली झोली झोलीत पूर्ण या ज्या आगराच्या पौली असतात त्या पौलीमध्ये कोलीम असा झोलना फिरवत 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 जातात. मावशी बघता एक साईडनं झोलत झोलत चालली. यांचे झोलणे तर वेगळे आहेत. मावशी येते, हा झोल झोल झोल. झोलण्याची पद्धत बघताय, झोलणं जर वेगळे आहेत ते.
असं भरपूर चालत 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 जायला लागतं पुढं. ती आता त्या कोपऱ्यापासून मावशी अशी कडे कडे कडेनं चालत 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 झोलत झोलत आली. मावशी किती वाजता आलीस?
5 वाजता.
5ला आलीस? मग लेटच आलीस.
हा, आम्ही लेट येतो.
ऐकले लवकर येतात ना.
हो. किती आहे गेलं ना, 8 वाजता घेतात, 7:30ला धुवायला.
हे जे आगर असतात, मिठागर, त्यांच्यासाठी अशा पौली बनवलेल्या असतात पाणी ठेवण्यासाठी, पाणी कडक करण्यासाठी, कारण त्या आगरांना कोंड्या मीठ बनवण्यासाठी वापरण्यासाठी त्या त्या पौली बनवलेल्या असतात. त्याच्यामध्ये कोलीम तयार होतं आणि हा थंडीच्या वेळीच तयार होतो. कोलीम म्हणजेच आपल्या कोळबीचा, झिली कोळबीचा बारीक जीव. असे रोज येत आहो का?
हा,
मग विकताव कुठं तो?
आमचं हे भरते ना रस्त्यावर आंबीला.
ट्रॉम्बे मार्केट, ट्रॉम्बे मार्केटला
हा.
दाखवतो जरा. बघा, बघताय समोर काला कोलीम आपला. दादा कुठचं ट्रॉम्बेचा? कुठचं तुम्ही? ट्रॉम्बेचाच का? मस्त एक लाईन मध्ये झोलत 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 चाललाय पौलीमध्ये. तो समोर दिसतोय बोसका, तो एवढा कोलीम झोललाय त्याने. या कोलब्यात नाही, झिल्या कोलब्या याचा जीव तो कोलीम असतो. मावशी ताई समजा झाला झोलून धुवून बिवून झाला. आता चालली आता इकायला कुठे शिव?
ट्रॉम्बे इकडे, ट्रॉम्बेच्या.
ट्रॉम्बे कोलीवर
हा.
मावशी आली तर गालाला आली कोलीम, कशी गालताना ते दाखवतो. वरती बघा जो कचरा जो तरावलाय तो पहिला साईडला करता.
3-4 तास तरी असं वाकून धरावं लागत असेल ना?
मग झोपून सकाळचे येतो ना 4 वाजताची भावाची कामा नाही. पाणी भरणे फक्त, ते काय करायचं
असं ते गालण आणली, गालणीशी सगळा
जाम धवाला वन मग जाम मेहनत आहे धवाचं बघलं तर
धुवाचा झोलाचा याला सगळीच मेहनत आहे.
मेहनत चिकार याला
दाखवते
जी खान फेकायचं आहे ते.
याच्यान कचरा बिचरा आता ते त्यांचे गालून काढला सगळा.
मग
आता विचार करा, खाडीतला सगळ्यात लहान जीव, सगळ्यात लहान जीव खाडीतला,
त्याला खायची काढायला लागते बाबा, मेहनत चिकार त्याला. ते भजी पण
हा समुद्रातला सगळ्यात लहान जीव कोलीम, काला कोलीम.
कोणी
मी कोलमाला लय भाव,
पावची काढा याला पण फायदा आहे.
गवणे जास्त भाव जास्त आहे पण भेटणे जास्त.
पाणी चिकार आहे बघ, पाणी बघ बाबू भरलेलं.
पाणी जास्त आहे भरलेला. रोज येता तुम्ही?
हा रोज रोज येत तत्पर्यंत आता एक कोली माहिती तत्पर्यंत मग बस.
हा म्हणजे कोलीम आहे तोपर्यंत येत आहो.
हा बस मग बंद. आता हे
मावशी आता विक्षू कुठे यो?
गट्ट्यावर आमच्या.
ट्रॉमे मार्केटला किती वाजेपर्यंत असतं?
हा, 7:30 ते 9.
7:30 ते 9. म्हणजे हा आता यो आपल्यासाठी, आपल्या पेंडी बनवासाठी.
तर मंडळी बघितलं असावं कोलीम कसा झोलतात, कोलीम घालतात कसा, ती साफ करण्याची पद्धत कशी आहे ते तुम्हाला मी इथं थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडून 500चा उंडा घेतला एक, त्यांनी डायरेक्ट ते बनवतात उंडे, असं बोसके बनवतात. तर 500चा एक बोसका घेतला आहे, कारण Recipe पण दाखवायची आहे, Recipe पण दाखवायची आहे. Recipe बघा तुम्ही, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल, कारण भारी एकदम तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मी. आणि कशा बनवतात पेंडी, कशा बनवतात ना कोलमाच्या ते दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तुम्ही फक्त कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. तर मंडळी आपण कोलीम बघितलं असाल, कोलीम कुठून आणला ते पण बघितलं असाल. तर कोलीम कोलमाच्या वड्या म्हणजे कोलमाची Recipe बनवायची म्हणजे एक लोकेशन भारी पाहिजे, कारण अशा ज्या काही व्हिडिओ असतात, अशा ज्या काही Recipe असतात त्या आपण घरी दाखवल्या किचनमध्ये त्याचा काही अर्थ नाही. त्याच्यासाठी एक भारी लोकेशन पाहिजे. तसंच एक भारी लोकेशन, आणि असल्या भारी लोकेशनमध्ये आज आपण शूट करणार आहोत कोलमाच्या वड्या, आग्रातील काल्या कोलमाच्या वड्या. आणि त्या वड्या आई बनवणार आहे. आईला हौस आहे. काही लोक मागं बोलत होती की आईला कशाला बनवायला सांगतो Recipe, आता वय झालंय. आईची हौस म्हणून मी फक्त Recipe बनवतोय, नाही तर मला Recipe बनवायची काही हौस नाही. ही एक पहिला क्लिअर करतो तुम्हाला. तर आईची हौस आहे म्हणून बनवतोय. आज आपण आईच्या हातच्या कोलमाच्या वड्या बनवणार आहोत. एकदा बघितली होती, भारी होती व्हिडिओ, आज पण बघा आणि व्हिडिओचा पूर्ण आनंद घ्या. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल, कारण अशा व्हिडिओ तुम्हाला नेहमी नेहमी सारखी लोक दाखवणार नाही आहेत. तर चला आता काय काय पहिले लागते, चुला बिला बनवायच्या गोष्टी, चुला वगैरे बनवायला लागेल, कुड्या लागतील, जे काय लागेल ते साहित्य मी जमवतोय, तोपर्यंत आई पुढची तयारी करेल. चला आईने आता सुरुवात केलेली आहे कोलमाच्या वड्या बनवायला. त्याची पहिली सुरुवात म्हणजे कोलीम आणलेला आहे, तो कोलीम पहिला धुवून घेते मस्त. आई जावाचीच ना पहिले कोलमाला.
हा, गोलमाला जावाचं पहिले रासानाचं तो 5 रुपये वाटा, आता 50 रुपये वाटा.
आता 500चा कोलीम आणलाय फक्त कशासाठी, व्हिडिओ दाखवासाठी. म्हणजे पहिल्यांदा असं झालं असेल का व्हिडिओसाठी मी मच्छी विकत घेतली. चला बघत राहा तुम्ही पुढं. ऑलरेडी साफ केलेलं आहे, पण आई बघते त्याच्यामध्ये अजून काय आहे का कचरा वगैरे, आणि मग धुते.
बरं.
पाणी घरशीने आणला. इथं आमचा जो हौद आहे, कदा नाही त्या हौदातलाच पाणी आहे.
हे भाकरीचं पीठ आहे, हळद आहे, मसाला आहे, कोटे मसाला आहे, कांदा आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे, लसूण आहे आणि आलं आहे.
आता सगळा काय करशील मिक्स
हा सगळा मिक्स करते आता.
कोलमा सगट का?
हा कोलमा सगळं मिक्स करते. कोलीम सगळा मिक्स करते.
काय बनवणार आपण? कोलमाच्या वड्या, पेंडी.
वड्या पेंडी बारीक कोलमाच्या
सगळा मस्त आईने आता मिक्स केला आहे. जेवढं साहित्य घेतलं तेवढं सगळा मिक्स करून ठेवलाय बघा.
असं बनवून बनवायचं. गोल गोल लोंढा.
आईने टाकला तेल, कारण आपला तवा झालाय गरम. पहिले सगळ्या तिकडं इकडं मिक्स करून घेतला आहे तो. आता इकडं तवा गरम, लगेच सुरुवात, पेंडी बनवायला सुरुवात,
बघा तापला लगेच. हात कमी करायला लागला.
कोलमाच्या वड्या बनवायला सुरुवात. वारा लय आहे.
वारा
सोन्याचा भाव आहे पाहियाला, सोन्याचा भाव कोलमाला.
कोलीम चांगला येऊ चांगला वासाला त्याला समजतो.
वासाला नाही मला सुगंध सुटला ना,
हा, नाही तर मग तो आणता आणलं कोलीम त्याला लागला का वास सुटला एकदम मस्त.
मस्त वास सुटला ना, वास सुटला. त्यावेळेस आई बोलली, बोलतो कोलीम एक नंबर आहे बोलतो.
वास.
काही इकडे आपल्या पेंडी जवळजवळ आता तयार झाल्या ना. चला आपल्या पेंडी आता झाल्या, आता काढू ना डायरेक्ट खावाला जाऊ नाही, डायरेक्ट खावायला जाऊ ना.
हा, नाही खावा उचलला तवा
काढला तवा बाईने डायरेक्ट बस झाला बोलतो.
घे काय वऱ्या.
आपल्या पेंडी कोलमाच्या वड्या झाल्या. आता आईने मी दोघ जण खातून या तुम्ही पण.
आता सुरुवात खावाला. बघा भाकरी खाते वरीशी गरम गरम मस्तपैकी झाल्या, मस्त झाल्या कडक कडक.
झाल्या आल्या पहिली कडकडं झाल्या ना, मस्त. यो कोलीम चांगला आहे ना,
खाताना समजला का एकदम भारी आहे म्हणतो.
मजा येते ना अशी हातावर भाकरी जेवून खावाला असा बाहेर. अशी हातावर भाकरी घेऊन हातावर चपाती घेऊन अशी खावाची मजा वेगळीच आहे. आणि ती पहिली शेता भातांवर लोक गेली, आग्रात गेली कुठं मच्छी बिच्छीला तर ती भेटायची मजा, आता ती राहिलीच नाही. चुकून अशी आपण आता आपण पण व्हिडिओसाठी आलो इकडं म्हणून हा अनुभव घ्यायला भेटला.
मस्त झाले एकदम कडक, खातीच राहावं असं वाटते, एकदम कडक.
कडक एकदम. पण टेस्ट करते फक्त डायरेक्ट डायरेक्ट वडीच टेस्ट करते मी. पक्क्या गरम हात
नुसतीच खाशील भज्यांची वाणी.
भारी ह्यो कोलीम आग्रांचा कोलीम आहे, त्याच्यामुळे कोलमाला चव भारी आहे. आपण गेल्या वर्षी फोंड्याचा जो मावशी आहे यांच्याकडे आणलेला आहे तसा कोलीम आहे आग्रांचा. भारी वाटतो. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडले असेल. भरपूर लोकांची इच्छा असतं की असं बनवून खाताना दाखव काय आहे.
खाता. खाऊन बघा कसल्या झाल्या नुसता कडक ना मस्त झाल्या एकदम भारी. नुसत्याच खावासं वाटतं.
मेन म्हणजे असं आहे का कोलीम भेटत नाही. कोलीम तो तिकडं मानखुर्दला जे आगर आहे तिकडे भेटतं. तो कोलीम जातं ते सांगितलं जातच नाही, ट्रॉम्बे मार्केटला तिकडे भेटतं. आपल्या इकडं फुंड्याला एक भेटतं आणि इकडं कोपरी साईडला भेटतं, खारघर कोपरी साईडला तिथंच भेटतं. जर कोणाला कोलीम भेटला तर एकदा घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला भेटू आपण असे एका नवीन व्हिडिओ. बाय. आम्ही एन्जॉय करतोय कोलमाच्या वड्या, तुम्ही एन्जॉय करा व्हिडिओ. बाय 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 कर.
बाय.